नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जाओ, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करू, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आपण आज महाशिवरात्रीला काही उपाय बघणार आहोत. हे उपाय आपल्याला वर्षातून एकदाच करायला मिळत असतात. तसे तर बघा, प्रत्येक महिन्याला शिवरात्री येत असते, पण ही महाशिवरात्रीला केलेले उपाय खूप फलदायी ठरत असतात. बघा, प्रत्येक सणाचे, प्रत्येक दिवसाचे, प्रत्येक नक्षत्राचे एक वेगळे असे महत्त्व असते. आपण जे कोणते उपाय करतो, ज्या त्या दिवसात करतो, त्याचे आपल्याला कितीतरी पटीने फळ मिळत असते. आता बघा, वार बुधवार 26 तारखेला आहे महाशिवरात्री. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ पाण्याने स्नान करायचे आहे, स्वच्छ कपडे घालून आपल्याला दिवसभर नामस्मरण करायचे आहे. बघा, हा एक दिवस असा आहे की या दिवसामुळे आपण केलेले कितीतरी पाप, या दिवशी आपण नामस्मरण केलं तर आपले ते केलेले पापाचे जे कर्म आहेत त्याची तीव्रता आपल्याला भोगण्यासाठी कमी मिळते. त्यासाठी आपण दिवसभरात जितकं जमेल तितकं नामस्मरणच करायचं आहे. त्याचबरोबर 108 नाम तुम्ही शिवनामावलीसुद्धा करू शकता, म्हणजे तुम्ही जप करू शकता, शिवनामावली करू म्हणू शकता. त्याचबरोबर शिवलीलामृत या पवित्र ग्रंथाचे सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. जर तुम्हाला हे पारायण करायला शक्य नसेल तर तुम्ही दिवसभर नामस्मरण केलं तरीसुद्धा चालेल. आता बघा, या दिवशी आपल्याला काही खास असे उपाय करायचे आहेत की या उपायामुळे तुम्हाला कितीतरी फायदे होणार आहेत. बघा, महाशिवरात्रीला तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी असा एक उपाय बघणार आहोत. हा उपाय खूप प्रभावी आहे. बघा, यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, 7 काळी तीळ आणि 1 काळी मिरी लागणार आहे. हे तुमच्या हातात घेऊन तुमच्या मनातील ज्या कोणत्या इच्छा आहेत, बघा आता माणूस म्हटल्यानंतर आपल्या मनात कितीतरी इच्छा असतात, म्हणजे हे झालं की ते, ते झालं की ते, मग त्या जर इच्छा पूर्ण करायच्या असतील तर तुम्हाला 7 काळी तीळ आणि 1 मिरी घ्यायची आहे आणि तुमच्या मनातील इच्छा बोलून ती शिवपिंडीवर अर्पण करायची आहे. असे केल्याने तुमच्या मनातील जी कोणती इच्छा आहे ती लवकरच पूर्ण होणार आहे. देवाधिदेव महादेव खूप भोळे आहेत. बघा, छोट्याशा सेवेने सुद्धा आपल्यावर ते प्रसन्न होतात. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. त्याचबरोबर तुमच्या घरात जर सतत भांडणे होत असतील, सतत वाद विवाद कलह होत असतील, भावाभावांचे पटत नसेल, सासूसुनेचे पटत नसेल तर हा उपाय नक्की करा. काय करायचं आहे बघा, गव्हाच्या 7 बाळ्या घ्यायच्या आहेत. म्हणजेच आपल्या शेतात जो लावलेला गहू असतो तो कोंबासकट 7 आणायचे आहेत आणि आपल्या संपूर्ण घरभर फिरवायचं आहे आणि तुमचं पूर्ण नाव आणि तुमचं गोत्र सांगायचं आहे आणि ते शिवपिंडीवर तुम्हाला अर्पण करायचं आहे. असे केल्याने तुमच्या घरातील भांडणे, वादविवाद, कलह होणार नाहीत. तुमच्या घरात माता लक्ष्मीचं आगमन होईल, शांतता टिकून राहील. हा सुद्धा उपाय खूप प्रभावी आहे. बघा, घरात जर महिलांचे सतत जर वाद होत असतील, महिला महिलांचे, जावा जावांचे, सासूसुनेचे जर सतत वाद होत असतील तर घरातील माणसांचे सुद्धा घरात राहण्यास मन होत नाही. म्हणजे बघा, असं वाटतं कुठंतरी लांब निघून जावं, ही रोजची कटकट पाठीमागं नको वाटतं. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतरचा उपाय बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, रात्री 12 वाजता हा उपाय करायचा आहे. बघा काय करायचं आहे, धोत्र्याचं एक फूल घ्यायचं आहे. आता फूल कोणतं बघा, धोत्र्याला पांढरं फूल येतं आणि फळ कोणतं असतं तर त्याला काटे असतात, ते फळ, ते काटेरी फळ तुम्हाला आणायचं आहे आणि ते शिवपिंडीवर व्हायचं आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. असे केल्याने काय होणार आहे बघा, तुमच्या शेतात जर पीक व्यवस्थित येत नसेल तर तुमच्या शेतात पीक येणार आहे. म्हणजे बघा, आता आपण आपल्या शेतात खूप कष्ट करतो, मेहनत घेतो आणि खर्चसुद्धा आपण तितकाच करतो, तरीसुद्धा समाधानकारक पीक असं येत नाही. म्हणजे उत्पादन त्यातून आपल्याला जास्त मिळत नाही. आपण जेवढं कष्ट केलं तेवढं उत्पादन नाही मिळालं तर माणूस आतून खचून जातो. त्यामुळे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, एक धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे आणि ते फळ शिवपिंडीवर व्हायचं आहे. वाहिलेलं फळ तुम्हाला घरी आणायचं आहे आणि ते लाल फडक्यात गुंडून तुम्ही जर धंदा करत असाल किंवा तुमचं एखादं दुकान वगैरे असेल तर त्या तिजोरीत तुम्हाला ठेवायचं आहे. किंवा जर तुम्ही शेती करताय आणि त्या शेतीत जर तुमच्या मनासारखं पीक येत नसेल, तुम्हाला उत्पादन मिळत नसेल, तुम्ही सतत जर तोट्यातच जात असताल तर हा उपाय करायचा आहे. बघा, जे फूल वाहिलेलं आहे ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे आणि ते लाल फडक्यात गुंडून तुम्हाला तुमच्या शेतीत छोटासा खड्डा घेऊन त्यात ते पुरायचं आहे. मग काय होणार आहे बघा, तुम्हाला तुमच्या मनासारखं उत्पादन त्या शेतीतून तुम्हाला मिळणार आहे. खूप प्रभावी उपाय आहे बघा. उपाय हा रात्री तुम्हाला 12 वाजता करायचा आहे आणि शिवपिंडीवर हे फूल अर्पण केल्यानंतर, फळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर बघा, जी व्यक्ती सतत आजारी पडते त्यांना सतत काही ना काही होत असतं, त्यांच्या चेहऱ्यावर कधीच टवटवी नसते, त्यांचा चेहरा सतत निस्तेज असतो. त्या लोकांनी शिवरात्रीला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे ती म्हणजे बोरं. 7 बोरं घ्यायची आहेत, ती बोरं आपल्यावरून ओवाळून घ्यायची आहेत आणि रात्री 12 वाजता ती शिवपिंडीवर तुम्हाला अर्पण करायची आहेत. असे केल्याने तुमच्या पाठीमागं जे कोणतं दुखणं लागलेलं आहे ते लवकरच दूर होणार आहे. तुमच्या चेहऱ्यावर आनंदी आनंद राहणार आहे, टवटवी येणार आहे आणि तुमचा जो कोणता आजार आहे तो 3 महिन्याच्या आतच तुमचा बरा होणार आहे. हा सुद्धा उपाय खूप प्रभावी आहे बघा. तुमचं सततच बघा, आज एक दुखते तर उद्या दुसरंच कोणता तरी अवयव दुखत असतो, म्हणजे रोज काही ना काहीतरी तुमच्या मागं जर चालूच असेल, मग आपली इच्छा नसताना आपल्याला दवाखान्यात जावं लागत असेल, दररोज जर तुमचे काही ना काही तर असे दुखतच असेल बघा, तर हा उपायसुद्धा खूप प्रभावी आहे. जर तुम्ही असं केलं तर 3 महिन्याच्या आत तुमचं दुखणं बरं होणार आहे, म्हणजे तुमचे आजार लवकरच बरे होणार आहेत. त्याचबरोबर बघा उपाय बघा दुसरा, ज्या लोकांना हृदयाचा आणि पोटाचा आजार आहे त्यांना ज्या कोणत्या अडचणी आहेत त्या दवाखान्यात चालू आहे, गोळ्या औषधांचा सुद्धा त्यांच्यावर म्हणावा असा परिणाम होत नसेल, त्यांची खूप चिडचिड होत असेल, त्यांना खूप त्रास होत असेल, त्या आजारी व्यक्तीला शिवलिंगावर वाहिलेली जे बोरे आहेत ते खायला घालायचे आहेत. असे केल्याने तुमच्या ज्या कोणत्या समस्या आहेत त्या सुटणार आहेत, पोटाचे आणि हृदयाचे आजार पूर्ण बरे होणार आहेत. बघा, हा सुद्धा उपाय खूप खात्रीशीर आहे. बघा, ज्या लोकांना हृदयाचे आणि पोटाचे आजार आहेत अशा लोकांना शिवलिंगावर ज्या लोकांनी कोणी बोरं वाहिलेली आहेत ती बोरं त्यांना खाऊ घालायची आहेत. हा सुद्धा उपाय खूप प्रभावी आहे. बघा, आपण हे जे उपाय शिवरात्रीला करत आहोत त्याचे आपल्यावर कितीतरी परिणामकारक असे आपल्यावर फायदे होणार आहेत. त्यामुळे हा सुद्धा उपाय तुम्ही नक्की करून बघा. बघा, हे उपाय जे आहेत ते आपण श्रद्धेने केले, मनापासून केले तर देवाधिदेव महादेव आपल्याला नक्कीच फळ देणार आहेत आणि जे तुमचे कोणते आजार आहेत ते लवकरच पूर्णपणे बरे होणार आहेत. त्यामुळे हे उपाय तुम्ही नक्की करा. बघा, या उपायांसाठी तुम्हाला फार असा काही खर्च होणार नाही, त्यामुळे हे उपाय नक्की करून बघा. तर केलेली सेवा स्वामींच्या चरणी रोज करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.